नमस्कार मंडळी, तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आता बाजारात जास्त प्रमाणात मटर येत आहेत आणि हे मटर अगदी स्वस्त दरात मिळतात. अशा वेळी हे मटर जास्त प्रमाणात घेतले तर ते साठवून कसे ठेवायचे हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला सतावतो. हे मटर खराब होऊ नये म्हणून कोणती काळजी घेतली पाहिजे हे सर्व मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मटर घेतले आहेत, ते सर्व सोलून घेतले. यामधील अशा प्रकारचे मटर असतात जे तुटलेले असतात, अगदी बारीक दाणा असतो. हे मटर आपल्याला घ्यायचे नाही आहे, कारण हे जर मटर घेतले तर हे जास्त काळ टिकत नाहीत. आपल्याला अगदी टपोरे अशा प्रकारचे दाणे घ्यायचे आहेत. हा मटर जास्त वेळ टिकतो, 1-1.5 वर्ष देखील अगदी व्यवस्थित आहे तसाच राहतो. त्यानंतर इथे मी गॅसवर ही कढई ठेवली आहे आणि यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता या पाण्यामध्ये मी 2 मोठे चमचे मीठ ओतलं आहे. मीठ हे मटर जास्त दिवस टिकविण्याचं काम करतो आणि 1 चमचा मी इथे साखर घेतली आहे. साखर आणि मीठ इथे आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळे मटरला अगदी हिरवा रंग येतो, अगदी हिरवेगार मटर आहे तसेच राहतात, याचा रंग अजिबात बदलत नाही. आता पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस कमी करूया आणि हे मटर आपल्याला या पाण्यामध्ये ओतायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता सुरुवातीला हे मटर अगदी पाण्यात खाली बसले होते. मटर पाण्यामध्ये ओतल्यानंतर लगेच आपल्याला आच मोठी करून घ्यायची आहे. नंतर मग 5 ते 6 मिनिटांमध्येच हे मटर वरती पाण्यावर तरंगू लागतात. पाण्यात तरंगू लागले की लगेच आपल्याला झाऱ्याच्या मदतीने हे सर्व मटर काढून घ्यायचे आहेत. आपल्याला यापेक्षा जास्त मटर शिजवायचे नाही आहेत. पाण्यावर तरंगायला लागले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीलाच आपल्याला एका भांड्यामध्ये अगदी थंडगार पाणी आणि त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. म्हणजे हे गरमागरम मटर आहे त्या थंड पाण्यामध्ये आपल्याला ओतायचे आहेत. म्हणजे जी काही शिजण्याची प्रक्रिया असते ती बंद होईल, जास्त मटर शिजणार नाही. त्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे मटर आपल्याला चाळणीमध्ये नितळायला ठेवायचं आहे. यामधील सर्व पाणी नितळल्यानंतर आपल्याला एका कॉटनच्या सुती कापडावर पंख्याच्या खाली हे मटर पूर्णपणे अगदी कोरडे होईपर्यंत वाळवून घ्यायचे आहेत. इथे मी 3 ते 4 तास पंख्याखाली अगदी व्यवस्थित कोरडे करून घेतले आहेत. त्यानंतर अशा प्रकारच्या आपल्याला झिपलॉकच्या छोट्या छोट्या पिशव्या घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे आहेत, साठवून ठेवायचे आहेत. छोट्या पिशव्यांमध्ये आपल्याला हे मटर अशा प्रकारे भरायचे आहेत आणि यामधील जी जास्तीची हवा असते ती आपल्याला पूर्णपणे बाहेर काढायची आहे. त्यानंतर व्यवस्थित अशा प्रकारे हे सील पॅक करायचं आहे. तुम्हाला जर यापेक्षा मोठ्या सील पॅकच्या झिपलॉकच्या ज्या बॅग्स आहेत त्यामध्ये ठेवायचे असतील तर त्यामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता हे मटर. आणि जेव्हा आपल्याला ही भाजी बनवायची असेल त्यावेळी फ्रीझरमधून अर्धा तास अगोदर हे मटर बाहेर काढून ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मटर साठवून ठेवायचे आहे. मीठ टाकल्यामुळे हे मटर खराब होत नाहीत आणि साखर टाकल्यामुळे या मटरचा तुम्ही रंग पाहू शकता, अगदी हिरवागार झाला आहे. त्यामुळे ते मटर आहे तसेच हिरवेगार राहतात. सुरुवातीला होते त्यापेक्षा जास्त हिरवा रंग त्यांना प्राप्त झाला आहे, रंग आला आहे. अशा प्रकारे या बॅग्स आपण डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवून देऊ शकतो. तुम्ही देखील अशा प्रकारे जास्तीचा मटर आणून 1 ते 2 किलो किंवा 3 किलो मटर आणून अशा प्रकारे साठवून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला यापासून भाजी बनवायची असेल किंवा पावभाजी कोणतेही यापासून पदार्थ बनवायचे असतील तेव्हा मग तुम्ही याचा वापर करू शकता. हे मटर 1.5 ते 2 वर्ष आरामात टिकतात. हा पाहू शकता, हा माझा गेल्या वर्षीचा मटर आहे, तो अजूनही बघू शकता आहे तसाच हिरवागार आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.